निसर्गरम्य गावातून एक तरुण अभिमन्यू शहराच्या झगमगत्या दुनियेत आपले नशीब आजमावण्यासाठी आला. गावात त्याचे बालपण गरिबीत गेले होते, पण त्याचे डोळे नेहमीच मोठ्या स्वप्नांनी चमकत असत. शहरात आल्यावर त्याने सुरुवातीला खूप संघर्ष केला. एका लहान खोलीत भाड्याने राहून मिळेल ते काम करून त्याने आपला उदरनिर्वाह केला. त्याच्या प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या जोरावर त्याला एका खाजगी कंपनीत चांगली नोकरी मिळाली. आता त्याचे आयुष्य थोडे स्थिरावले होते. वर्षे सरत होती आणि अभिमन्यू आता विवाहाच्या वयाचा झाला होता. गावाकडील आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी त्याच्या लग्नाचा तगादा लावला. आणखी काही वर्षे थांबतो असे म्हणत त्याने दोन चार वर्षे वेळ मारून नेली, पण अखेर त्याने लग्नाला संमती दिली. गावाकडे जाऊन त्याने आपल्या आईवडिलांच्या पसंतीच्या जान्हवी नावाच्या एका सालस मुलीशी लग्न केले. जान्हवीला तो शहरात घेऊन आला आणि दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला. अभिमन्यूला वाटले आता त्याचे जीवन परिपूर्ण झाले आहे, पण नशिबाच्या मनात काहीतरी वेगळेच होते. एके दिवशी जान्हवीची कॉलेजमधील एक जुनी मैत्रीण मालिका त्यांना भेटायला आली. मालिका ही एका मोठ्या उद्योगपतीची एकुलती एक मुलगी होती. दिसायला अतिशय सुंदर आणि तितकीच आकर्षक. तिच्या श्रीमंतीचा दिमाख आणि बोलण्यातील गोडवा अभिमन्यूला भुरळ घालू लागला. सुरुवातीला मैत्रीच्या नात्याने सुरू झालेली ही ओळख कधी प्रेमात बदलली हे अभिमन्यूला कळलेच नाही. मालिकाने आपल्या मायावी जाळ्यात अभिमन्यूला पूर्णपणे ओढून घेतले. मालिकाने अभिमन्यूला आपल्या प्रेमाच्या आणाभाका घेतल्या आणि त्याला गुपचूप दुसरे लग्न करण्यास प्रवृत्त केले. पैशांच्या आणि तिच्या सौंदर्याच्या मोहात अभिमन्यू इतका आंधळा झाला होता की त्याने जान्हवीचा विचारही केला नाही. एका रात्री जान्हवीला काहीही न सांगता अभिमन्यूने मालिकाशी गुपचूप लग्न केले आणि तिला एका वेगळ्या शहरात घेऊन गेला. जान्हवीला काहीच कळेना. तिचा पती अचानक बेपत्ता झाला होता. तिने त्याला सर्वत्र शोधले, पण तो तिला कुठेही मिळाला नाही. हळूहळू अभिमन्यूने तिला पूर्णपणे विसरून टाकले. पैशाची चटक आणि नात्यांची मोडतोड. मालिकाशी लग्न केल्यावर अभिमन्यूला पैशांचा अनुभव आला. तिच्या वडिलांच्या व्यवसायात लक्ष घालून त्याने झपाट्याने पैसा कमावला, पण ही श्रीमंती त्याला कधीच समाधान देऊ शकली नाही. मालिका स्वतः खूप उधळी होती आणि तिच्या स्वभावात स्थैर्य नव्हते. पैशाच्या या दलदलीत अभिमन्यू अधिकच खोलवर रुतत गेला. लवकरच त्याला मालिकाचाही कंटाळा आला. त्याचे मन नवीन गोष्टींच्या शोधात होते. एके दिवशी तो एका उच्चभ्रू पार्टीत गेला होता. तिथे त्याची ओळख झाली सारा नावाच्या एका परदेशी गुंतवणूकदाराशी. सारा युरोपियन वंशाची, बिझनेसमध्ये अत्यंत हुशार आणि जगाला आपल्या इशाऱ्यावर नाचवणारी होती. तिच्या संपर्कात राहून त्याला मोठे आंतरराष्ट्रीय व्यवहार करण्याची संधी मिळाली. या नव्या संधीच्या मोहात अभिमन्यूने मालिकाला वाऱ्यावर सोडले. त्याने तिला घटस्फोट दिला आणि साराशी विवाह केला. सारासोबत त्याचे जीवन आणखीच भव्य झाले. तो आंतरराष्ट्रीय स्तरावर वावरू लागला, कोट्यवधींच्या डील करू लागला. पण या सगळ्या धावपळीत त्याला नात्यांसाठी वेळच मिळेना. सारा स्वतःच्या करिअरमध्ये इतकी मग्न होती की अभिमन्यूसाठी तिला वेळच नव्हता. त्यांचे नाते केवळ व्यावसायिक स्तरावर टिकून होते. चौथा विवाह.
प्रसिद्धीचा मोह. सारासोबतच्या नात्यातील रिकामेपणा भरून काढण्यासाठी अभिमन्यूने वेगळा मार्ग निवडला. त्याला आता प्रसिद्धीची चटक लागली होती. तो मुंबईत एका मोठ्या इव्हेंटमध्ये गेला असताना त्याची भेट झाली रिया नावाच्या एका नामांकित मॉडेलशी. रिया दिसायला अतिशय ग्लॅमरस होती आणि तिचे आयुष्य सतत कॅमेऱ्यांच्या प्रकाशात असायचे. तिच्यासोबत राहून त्याला सेलिब्रिटी स्टेटस मिळाला. तो अनेक पार्ट्यांमध्ये दिसू लागला, वृत्तपत्रांमध्ये त्याच्याबद्दल बातम्या येऊ लागल्या. साराशी घटस्फोट घेतल्यावर त्याने रियाशी लग्न केले. रियासोबतचे आयुष्य खूप रंगीबेरंगी वाटले, पण हे रंग बाह्य होते. रियाला केवळ प्रसिद्धी आणि दिखावा महत्वाचा होता. तिच्या आयुष्यात प्रेम, आपुलकी या गोष्टींना स्थान नव्हते. पाचवा विवाह, कला आणि एकाकीपणा. रियासोबतच्या दिखाऊ आयुष्यालाही अभिमन्यू कंटाळला. त्याला काहीतरी वेगळे हवे होते. एका आर्ट गॅलरीत त्याची ओळख झाली अवंतिका नावाच्या एका प्रतिभावान चित्रकारेशी. अवंतिका शांत, संवेदनशील आणि स्वतःच्या कलेत रमणारी होती. तिच्यासोबत त्याला एक वेगळीच शांतता आणि बौद्धिक समाधान मिळाले. त्याने रियाशी घटस्फोट घेऊन अवंतिकाशी लग्न केले. अवंतिकाच्या स्टुडिओमध्ये तो तासनतास तिच्यासोबत घालवू लागला. तिच्या कलाकृती समजून घेऊ लागला. पण हळूहळू त्याला जाणवले की अवंतिका तिच्या कलेत इतकी मग्न होती की त्याला तिच्या आयुष्यात फारसे स्थान नव्हते. ती त्याच्यासोबत असतानाही मनाने दूर होती, तिच्या विचारांच्या आणि भावनांच्या दुनियेत रमलेली. सहावा विवाह, साध्वीचा आधार. अवंतिकासोबतच्या नात्यातील एकाकीपणाने अभिमन्यूला पुन्हा अस्वस्थ केले. तो आता पैशाने, प्रसिद्धीने आणि नात्यांनी पूर्णपणे रिकाम्या झाल्यासारखा अनुभवत होता. त्याला मनाच्या शांतीची गरज वाटू लागली. अशातच तो एका आध्यात्मिक शिबिरात पोहोचला. तिथे त्याची भेट झाली शिवांगी नावाच्या एका साध्वीशी. शिवांगी शांत, संयमी आणि आध्यात्मिक विचारांची होती. तिच्या सहवासात त्याला काही प्रमाणात समाधान मिळाले. अभिमन्यूने अवंतिकाला सोडून शिवांगीशी लग्न केले. त्याने तिला आपले जीवन अध्यात्माकडे वळवण्याची विनंती केली, पण शिवांगीला गृहस्थाश्रमापेक्षा वैराग्य अधिक प्रिय होते. ती त्याच्यासोबत असतानाही नेहमीच विरक्तीचा मार्ग अनुसरत होती. अभिमन्यूला पुन्हा एकाकीपणाची भावना सतावू लागली. सातवा आणि शेवटचा विवाह, सांत्वनाचा भ्रम. शिवांगीसोबतचे नातेही त्याला अपेक्षित समाधान देऊ शकले नाही. त्याच्या आयुष्यातून काहीतरी हरवले होते, पण ते काय हे त्याला कळत नव्हते. तो आता पूर्णपणे भरकटला होता. अशाच एका प्रवासात त्याची भेट झाली कामिनी नावाच्या एका बार डान्सरशी. कामिनी दिसायला अतिशय आकर्षक होती, पण तिच्या डोळ्यात एक प्रकारचा थकवा आणि निराशा होती. तिला सहानुभूती आणि आधाराची गरज होती. अभिमन्यूला तिच्यात काहीतरी गवसले. त्याने तिला आपल्यासोबत आणले आणि तिच्याशी लग्न केले. त्याला वाटले कामिनीला आधार देऊन तो स्वतःलाही सावरू शकेल, पण कामिनीचे जीवन केवळ उपभोग आणि तात्पुरत्या सुखापुरतेच मर्यादित होते. तिच्यासोबत राहून अभिमन्यूला खऱ्या प्रेमाची आणि कुटुंबाची किंमत काय असते याची जाणीव झाली, पण खूप उशीर झाला होता. अटळ शेवट. अभिमन्यूने आयुष्यात तब्बल सात लग्न केली, पण त्याला कधीही खरा आनंद, खरी शांती किंवा खरे प्रेम मिळाले नाही. त्याने प्रत्येक वेळी नव्या नात्यात समाधान शोधले, पण ते क्षणभंगूर ठरले. पैशाच्या आणि वासनेच्या मोहात त्याने आपल्या पहिल्या प्रामाणिक पत्नीला जान्हवीला सोडून दिले होते, ज्याने त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने संसार मांडला होता. एका रात्री अभिमन्यू आपल्या आलिशान बंगल्यात एकटा बसला होता. त्याच्याभोवती सर्व सुखसोयी होत्या, पण मन पूर्णपणे रिकामे होते. त्याला जान्हवीची आठवण झाली. तिचे निष्पाप हास्य, तिचा निस्वार्थपणा, तिचे त्याच्यावरील अथांग प्रेम. त्याला जाणवले की त्याने आयुष्यभर ज्या गोष्टींचा पाठलाग केला त्या केवळ भ्रम होत्या. खरी किंमत होती त्या निष्ठावान नात्याची, ज्याला त्याने कधीच महत्त्व दिले नाही. त्याच क्षणी त्याच्या फोनवर एक अनामिक नंबरवरून फोन आला. तो जान्हवीचा भाऊ होता, जो अनेक वर्षांपासून त्याच्या बहिणीचा शोध घेत होता. अभिमन्यू, तू कुठे आहेस? जान्हवी, ती आजाराने खूप अशक्त झाली आहे आणि तिने आता आपले डोळे कायमचे मिटले आहेत, त्याने सांगितले. या बातमीने अभिमन्यूला मोठा धक्का बसला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. जान्हवी, जी त्याच्यासाठी आयुष्यभर वाट पाहत होती, ती आता या जगात नव्हती. त्याने तिला आयुष्यभर दिलेला विश्वासघात आणि तिला दिलेल्या वेदना त्याला स्पष्ट दिसू लागल्या. त्याच्या डोळ्यासमोरून सातही बायकांचे चेहरे तरळून गेले. मालिकाची फसवी सुंदरता, साराची थंडगार व्यावहारिकता, रियाचा दिखावा, अवंतिकाचा एकाकीपणा, शिवांगीची विरक्ती आणि कामिनीची निराशा. अभिमन्यूने आयुष्यभर केवळ स्वतःचा विचार केला. त्याने प्रत्येक नात्याचा वापर केला आणि त्यांना सोडून दिले. आता त्याच्यासोबत कोणीच नव्हते. त्याच्याकडे अमाप पैसा होता, पण तो पूर्णपणे एकटा होता. त्याने जे पेरले होते तेच आता त्याला कापायला मिळाले होते. त्याचे आयुष्य आता केवळ पश्चात्तापाने भरले होते. अभिमन्यूने आपल्या आयुष्यात केलेल्या ह्या चुका आणि त्यांना मिळालेला हा शेवट वाचकांना नक्कीच विचार करायला लावेल, नाही का? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.